आरोपीला सरकारला अटक करावं लागणार आहे. ते 2-3 पोलीस आहेत निलंबित केलेले, त्यांना सुद्धा पुन्हा त्यांना अटकच करावी लागणार आहे. त्यांना चौकशीला घेऊन सोडून चालणार नाहीये. त्यांच्याकडे खूप माहिती आहे या संदर्भातली. आणि तो धरल्याच्या नंतर याचं पण नाव येणार आहे, त्यालाही याच्या सह आरोपी करा. नसता पुढच्या काळात खरोखर तुम्हाला सांगतो लय झालं तर आता 2-4 महिने दम धरणार आहेत आम्ही. कायद्याची प्रोसिजर म्हणून 2-4 महिने वाट बघू, नसता राज्यात आंदोलन उभा राहणारे फडणवीस साहेबांनी अजितदादांनी समजून घ्यायचं. तुम्हाला काय करायचे ते करा. आमच्या न्यायासाठी आम्ही आता रस्त्यावर जाणार आहे. जे अन्यायाच्या विरोधात लढत होते आत्ताचे देवेंद्र फडणवीस म्हणजे कुणी चोट्टा आलं, दरोडेखोर आला, बलात्कारी आला किंवा किती घोटाळे करणारा आला किंवा खून करणारा आला तरी ते त्याला शुद्धीकरण करून घेते. ते देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला आणि आम्हाला देशमुख या खुनाच्या प्रकरणात नको आहे. आम्हाला वाटतं पूर्वीचा देवेंद्र फडणवीस साहेब तयार व्हावा म्हणजे गोरगरीब जनतेला न्याय मिळेल. आणि त्यांना जर पूर्वीचं व्हायचं नसेल तर थोड्याच दिवसात तुम्हाला तारीख ऐकायला येईल की महाराष्ट्रात खूप मोठा रोष तयार होणार आहे. राज्यातले लोक सगळे रस्त्यावरती येणार आहेत. ही एवढी मोठी खतखती आतून फक्त वाट बघतेत लोक की देतील बा न्याय, परंतु ही वेगळ्या वेगळ्या बातम्या सरकारचं ऐकून ह्यो जे पेरितो ना तो सुटणार आहे. ह्या ज्या बातम्या पेरितो ना याच्यामुळे सरकारला सुद्धा खूप मोठा फटका बसणार आहे.
पुन्हा तोच संघर्ष, पुन्हा तेच वादळ 2026ला आपल्याला पाहायला मिळणार आहे. जसं की 2025 हे वर्ष सुरू झालं आणि Valmik Karadला सगळ्यांनी मिळून जेलमध्ये घातलं. आता तसं 2026 हे वर्ष पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी थेट सरकारला इशारा दिला की तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही 4 महिन्यांनी कायदे कानून याच्या सहमतीने तुम्ही जर केलं तर ठीक, नाहीतर पुन्हा Santosh Deshmukh हे हत्या प्रकरण आम्ही उसळून आणणार आणि हे सरकार कसा न्याय देत नाही आम्ही पाहू, असं थेट जरांगे पाटलांनी पुन्हा या सरकारला इशारा दिला. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल की 2026 हे वर्ष धनंजय मुंडे यांच्यासाठी किती अद्भुत होतं आणि आता पुन्हा तेच 2026 हे कुठेतरी वर्ष पुन्हा धनंजय मुंडे यांना जड जाणार का? कारण 2025 या वर्षामध्ये धनंजय मुंडे हे एकदम शांतपणे होते आणि आता कुठेतरी हे ते पाऊल आणि कुठेतरी ते वर यायला लागले आहेत आणि पुन्हा सगळे हे मंडळी म्हणून जरांगे पाटील, सुरेश धस असो, इतर मान्यवर असो, हे पुन्हा धनंजय मुंडे यांना खाली दाबण्याचा प्रयत्न करतायत का? की खरोखरच हे हत्येमागं कुठेतरी राजकारण होतंय की सरपंच Santosh Deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी जरांगे पाटील हे पुन्हा समोर आले. तसं पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी जे ह्या 2025मध्ये जे काही प्रकरण केले आहे ते पुन्हा उघडीस आणण्याचं काम सुरू आहे, असंच काही जाणकारांचं मत आहे. परंतु असं जर पाहिलं तर सरपंच Santosh Deshmukh यांच्या प्रकरणात जी ठिणगी पडली ती मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच पडली होती. त्यांनी स्वतः पहिल्यांदा त्या कुटुंबाच्या आंदोलनस्थळी भेट दिली आणि इथूनच 2025 मध्ये सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येची ही ठिणगी महाराष्ट्रभर पसरली. आता पुन्हा ते 2026ला जरांगे पाटील तेच करून पाहतायत. एक नवीन आंदोलन पुन्हा सरपंच Santosh Deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठीच हे केले जात आहे. पुन्हा धनंजय मुंडे यांना कुठेतरी लपून बसवण्याचं आणि कुठेतरी त्यांच्यामध्ये दडपून येण्याचं काम हे सर्व मान्यवर करतायत की कुठेतरी राजकारण होत आहे. तर मंडळी, तुम्ही ह्या सर्व गोष्टीकडे कसं पाहतात कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच जरूर हो आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.